जे गुळ उद्योग सुरू झाला आहे त्याच्यापैकी आजही आनंद आनंद मोहन या गुळ युनिटाचं पूजन झालेलं आहे आणि त्या गृहालासुद्धा सुरुवात झाली आहे. तर या गुळाचं महत्त्व आपण ज्या ज्या वेळेस जुन्या माणसाकडून जर ऐकलं तर जुने लोक म्हणायचे की उन्हातून आल्यानंतर जर गुळ पाणी घेतलं तर ऊन लागत नाही. एवढं जर महत्त्व गुळाचं आहे. पहिलं गुळाचंच महत्त्व, नंतर साखर कारखाने निघाल्यानंतर साखराचा जो प्रसार वाढला आणि गुळाचं जे काय आहे ते पाठीमागं पडलं. पण या गुळ युनिटच्या निमित्ताने या परिसरामध्ये गुळाचं महत्त्व पुन्हा वाढलं. कारण आपण नेहमीच्या जेवणामध्ये सुद्धा महाराष्ट्रातलं महत्त्वाचं मेवा म्हणजे पुरणपोळी. त्या पुरणपोळीमध्ये सुद्धा जर गुरा गुळाची जर पुरणपोळी केली तर त्याने सुद्धा आपल्या आरोग्याला आणि शरीराला म्हणजे जर गुळाचं ते खाल्ल्यानंतर आपल्या शरीरात गेल्यानंतर आपलं आरोग्य व्यवस्थित राहतं. म्हणून गुळाचं महत्त्व जे आहे हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून या गुळ युनिटामध्ये गुळ सुरू झाला आणि सगळ्यांनीच गुळाचं महत्त्व ओळखून आपल्या या युनिटसाठी सगळ्या शेतकऱ्यांनी कोणत्याही भावाचा विचार न करता जर शेतकऱ्यांनी या गुळ युनिटला ऊस देण्याचा जर प्रयत्न केला आणि गुळाचं जर महत्त्व सगळ्याला सांगत राहिलं तर गुळाचासुद्धा भाव वाढेल आणि गुळाचा भाव वाढला म्हणजे गुळ युनिटवालेसुद्धा शेतकऱ्याला भाव वाढवून देतील. म्हणून ह्या सगळ्यांनीच हा प्रयत्न करावा, गुळाचं महत्त्व सगळ्याला सांगावं, गुळ कसा महत्त्वाचा आहे, शे आरोग्याला किती चांगला आहे हे सगळ्यांनी सांगावं. आणि ह्या गुळ युनिट व्यवस्थित चालण्यासाठी प्रभू रामचंद्र योगेश्वरी माता यांचा आशीर्वाद आहेच आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांचासुद्धा आशीर्वाद या सर्व गुळ युनिटला मिळावा ही प्रभू रामचंद्र चरणी प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपवतो. जय जय.